राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या ChalaPhirayala या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण पुणे जिल्ह्यातील तामणवाडी या गावातून जात आहोत. तर आजचा आपला हा Vlog भटकंती Vlog असणार आहे. म्हणजे आपण अशा अननोन प्लेसवरच जाणार आहे. बघू आज पुढं आपल्याला काय पाहायला मिळतंय ते. तर मित्रांनो, तामणवाडीतील हा एक छोटासा घाट आहे.
मित्रांनो, आत्ता आपण अशा ठिकाणी आलो जिथं मला पण माहीत नाही आपण कुठे आहे, कारण आपण अशा ठिकाणी पण एक्सप्लोर करणं जिथं मी पण कधी नसून गेलो, म्हणजे एका अनोळखी ठिकाणी. इथे दिसतंय काहीतरी मंदिरसारखं, बघू तिथे जाऊन येऊ आपण काय नक्की. चला, हे तळं दिसतंय कसलं तरी. आपल्या व्हिडिओवर असे अननोन प्लेसचे पण व्हिडिओ येणार आहेत मित्रांनो. म्हणजे दरवेळी फेमस ठिकाणी जायचं नाही, जिथं नाही कधी कुणाला माहित नाही अशा ठिकाणी पण जायचं. एका दगडाच्या केलेलं भिंती बनवली. काय समजा ना, म्हणजे नक्की असं काय आहे ते? काहीतरी केलेलं आहे. ते दगडाच्या भिंती बनवलेल्या आहेत मित्रांनो. असं काय पहिल्यांदाच बघतोय बाबा. कशाचं मंदिर आहे काय माहिती. हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ChalaPhirayala या मराठी बाईक ट्रॅव्हल यूट्यूब चॅनलवर. आणि आता आपण अशा ठिकाणी आलो जिथं मला पण माहीत नाही आपण कुठं आलो. आपल्या चॅनलवर असे अननोन प्लेसेसचे व्हिडिओ पण येत राहणार आहेत, जिथे आपण काय कुणीच गेलं नसेल. तुम्हाला दाखवतात हे काहीतरी आहे, नक्की माहीत नाही मला हे. थांबा दाखवतो तुम्हाला. ह्याचा काय अर्थ आहे काय माहीत नाही आपल्याला. आणि इथेच एक मंदिर पण आहे, बघू शकताय तुम्ही.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे भिंती असेच बनवलेले आहेत, नुसते दगड एकमेक ठेवलेत. आणि हे बघा ना, असे कप्पे वगैरे केलेत, दिवा वगैरे लावत असतील कदाचित तिथे. हे जुनं तर वाटत नाही, पण सांगतात नाही म्हणजे का केलं. तुम्ही बघू शकता मागं असे दगडाचे भिंती केलेले आहेत. हे याचं काय म्हणजे नेमकं कारण असेल काही समजा ना मला, पण दाखवतो तुम्हाला मी. बघू शकता तुम्ही कशी मांडणी केलेली आहे. बघू आतमध्ये जाऊन. बघा हे कसे केलेले आहेत दगडांची मांडणी. इकडे पण बाबू म्हणजे काय असेल नक्की असं करायचं. हे बघा इथे पण ठेवलेलं असं काहीतरी, सगळीकडेच हे केलेले आहे. आता हे मंदिर कशाचं आहे आपल्याला ते पण कळणार मित्रांनो. तुम्ही बघू शकता इकडे पण मंदिर आहेत. आपण दिसते का तुम्हाला इकडे? हां, इकडे जर जाऊ ते मंदिर कसले आहेत बघू आपण. मी पहिल्यांदाच आलो या जागेत, कारण मलाही माहीत नाही, म्हणजे दिसलं आत्ता रस्त्यावर येताना म्हणून मी इकडे आलोय. असेल पूर्वी काहीतरी इथं, काही सांगता येत नाही बाबा. पण हे दगडे पण असे ठेवलेत एकदम नुसते मांडलेत वरच्यावर, बघू शकता तुम्ही.
पिस्तूल नाही रे, पिस्तूल नोट, पिस्तूल, पिस्तूल धर रे,
हो, पिस्तोल येत आहे का? पिस्तोल नाव आहे मोदीचं.
पिस्तूल चल, पिस्तूल.
वय झाले थोडं.
हा
एकच आहे का?
हा ना, दुसरा कुठं गेला बघ.
अच्छा, पिस्तूल पिस्तूल इकडे.
पिस्तूल ए पिस्तूल इकडे रे.
कसलं मस्त नाव आहे पिस्तूल.
सगळं डेंजर पिस्तूल.
पिस्तूल पिस्तूल लाजतोय जरा. <laughs>
वय झालंय ना, त्यामुळे त्याला ते चाललं.
हा ना, वय ते कळून येते लगेच त्याचं.
तो कमीत कमी 17-18 वर्षाचा होता.
होय, भरपूर आहे म्हणजे वय.
चालू का बकरी गेली पुढं.
हा चालते चालते. मित्रांनो अशा प्रकारे गप्पा मारलेल्या आपण थोड्याशा. त्या
पूर्णिमाचा दुसरा दिवस, तिसरा दिवस.
हां पिस्तूल. मित्रांनो मोतीचं पिस्तूल नाव आहे. <laughs> पिस्तूल इकडे बघा तिकडे मित्रांनो, बकरे तिकडे गेले. हे खंडोबाचं मंदिर आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो जरा. हे माहित नाही कशाचं लिहिले इथं. ठोंबरे, शिवाजी तुकाराम ठोंबरे, दादा साधू ठोंबरे असं नाव दिलेलं आहे. म्हणजे इथं मित्रांनो कोजागरी पौर्णिमेला जत्रा भरते आणि धनगर समाजाची म्हणजे इथं जत्रा असते धनगर समाजातल्या लोकांची. बघू मी नेक्स्ट टाइम कोजागरीला इकडे येईल आणि पूर्ण Vlog बनवून जत्रा कशी असते काय असते. चालतंय मग, हे एवढंच दाखवत होतं, बाकी काय नाही. मला माहीत नव्हतं म्हणजे काय नाही की ते, पण आता धनगरी माणूस होते त्यांच्याकडून आपल्याला हे समजले की इथे जत्रा वगैरे भरते. चालतंय, Vlog मी इथंच संपवतो. आपला हा छोटासा Vlog असेल कदाचित. पुन्हा भेटू नवीन Vlogमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.